छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
यावो यावो पवार, घ्या ना थोडी गवार, घ्या ना थोडी गवार.
घ्या ना थोडी गवार, घ्या ना थोडी गवार.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 याहो याहो शिंदे, याहो याहो शिंदे,
यावो यावो शिंदे, घ्या ना थोडे कांदे, घ्या ना थोडे कांदे.
घ्या ना थोडे कांदे, घ्या ना थोडे कांदे. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 याहो याहो घोलप, अहो याहो याहो घोलप,
याहो याहो गोल, याहो याहो घोलप, घ्या ना थोडी पालक, घ्या ना थोडी पालक.
घ्या ना थोडी पालक, घ्या ना थोडी पालक. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 याहो याहो तांबे, याहो याहो तांबे,
याहो याहो तांबे,
घ्या ना थोडे आंबे,
घ्या ना थोडे आंबे.
घ्या ना थोडे आंबे. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 याहो याहो मिंडे,
याहो याहो मेंढे,
याहो याहो मिंडे, घ्या ना थोडे डांबे.
याहो याहो मेंढे, घ्या ना थोडे.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 धन्यवाद.